राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिराला छगन भुजबळ उपस्थित राहणार की नाही अशी चर्चा सुरू असतानाच भुजबळांची एंट्री झाली. भुजबळ काही वेळ थांबले, साईबाबांचं दर्शन घेतलं आणि निघूनही गेले. अधिवेशनात नेमकं काय झालं, भुजबळांची नाराजी कायम आहे का, पाहूया या रिपोर्टमध्ये.
जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना. मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता. शेवटी जे आहे त्या त्या पक्षाचा जो प्रमुख आहे अजित पवार, ते त्यांचा निर्णय घेत असतात. बाबांनी सांगितलं बरोबर आहे. काय सबुरी ठेवा, श्रद्धा ठेवा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पण सध्या नाराज असलेले छगन भुजबळ जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना इथपासून ते आता श्रद्धा आणि सबुरीपर्यंत आले आहेत.
पक्षात राहून संघर्ष होणार की पक्षाच्या बाहेर मग?
आ, ते आता सगळ्यांना विचारून करीन, पण एक आहे, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना. बाबांनी सांगितलं बरोबर आहे. काय सबुरी ठेवा, श्रद्धा ठेवा. श्रद्धेनं काम केल्यानंतर सुद्धा जर कोणी आपल्याबरोबर अश्रद्ध पद्धतीनं वागत असेल तर काय करावं?
मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर छगन भुजबळ नाराज आहेत. आपली नाराजी त्यांनी सातत्यानं बोलूनही दाखवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डीतील अधिवेशनात सहभागी होणार की नाही अशा चर्चा सुरू असतानाच भुजबळ आपल्या खास स्टाईलमध्ये अधिवेशनात पोहोचले. अंगावर जॅकेट, डोळ्यावर काळा गॉगल, गळ्यामध्ये नेहमीचा मफलर घातलेल्या भुजबळांनी सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. अधिवेशनातील सहभागावर विचारलं असता तेव्हा मात्र भुजबळांनी तटकरे आणि पटेलांच्या विनंतीवरून आल्याचं सांगत अजित पवारांवर नाराज असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय.
नाराजी वगैरे दूर झाली वगैरे हा काही प्रश्न येत नाही. काल प्रफुल्ल पटेल साहेब जे आहेत जवळजवळ दोन तास येऊन बसले होते. त्यांनी सुद्धा विनंती केली की आपण थोडा वेळ येऊन जा. तटकरेंचे सुद्धा फोन आले होते की आपण कृपा करून या, म्हणून थोड्या वेळासाठी आलो आणि या निमित्तानं साईबाबांचं दर्शन सुद्धा होणार.
अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला होता. अजित पवार हे पक्षाचे प्रमुख आहेत.
ते आता पाहू आता काय करायचं ते.
पक्षाचे म्हटलं होतं.
हो, ठीक आहे. त्यांनी मला विनंती केली थोडा वेळ तरी या, मी आलेलो आहे. याचा अर्थ सगळ्या गोष्टी काही स्वच्छ झाल्या असा त्याचा अर्थ नाही.
दरम्यान भुजबळांची नाराजी टोकाची नाही, आम्ही आमच्या घरात बसून मार्ग काढू शकतो. भुजबळ आधीच्या निवडणुकीत देखील आमचे फ्रंटलाईनचे नेते होते आणि पुढेही असतील असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय. दुसरीकडे महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी भुजबळांचा विषय हा राष्ट्रवादीचा अंतर्गत विषय असल्याचं सांगत जास्ती बोलण्यास नकार दिलाय.
असाही नाही आहे की नाराजी टोकाची आहे किंवा काही आम्ही घरामध्ये बसून मार्ग काढू शकत नाही. आम्ही नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढली, त्यावेळीस ते आमचे फ्रंटलाईनचे नेते होते. या शेवटच्या विधानसभा ज्या आता पार पडली त्यामध्येही आमचे फ्रंटलाईनचे नेते होते आणि यापुढेही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांचा नेतृत्व आणि मार्गदर्शन आम्हाला सदैव लाभत राहील ही अशी आम्हाला खात्री आहे.
नाही, आता त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या अधिवेशनाला कोण येणार आहेत कोण येणार नाही त्याबद्दलची माहिती माझ्याकडे तर नाही, म्हणून त्याच्यावर मला वाटतं आमच्यासारख्यांनी काही बोलणं उचित नाही. याबद्दलची सर्व माहिती किंवा याचं सविस्तर तटकरे साहेब आपल्याला निश्चित देऊ शकतील.
महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, पक्षाची बांधणी आणि इतर राजकीय विषयांवर राष्ट्रवादी काँग्रेसचं हे दोन दिवसीय अधिवेशन पार पडत आहे. अजित पर्व दिशा विकासाची, पुरोगामी विचारांची असं घोषवाक्य या शिबिरासाठी देण्यात आलंय. शिबिराच्या पार्श्वभूमीवर पक्षाकडून बॅनरबाजी देखील करण्यात आली आहे. त्यावर अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यासह छगन भुजबळांचाही फोटो लावण्यात आलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचं दोन दिवसाचं शिबिर जे आहे ते शिर्डीमध्ये पार पडणार आहे. खरं तर या शिबिरामध्ये सर्वच पक्षातील प्रमुख नेते मंडळींसोबतच पक्षातील संघटनातले जी महत्त्वाची पदांवरती असणारे कार्यकर्ते जे आहेत ते उपस्थित असणारे. शिर्डीमध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे, परंतु एक बॅनर जे आहे ते सर्वांचं लक्ष वेधताना पाहायला मिळत आहेत. या बॅनरवरती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेले छगन भुजबळ यांचा देखील फोटो लावण्यात आलेला आहे.
अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी अजित पवारांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच दिग्गज नेते शिर्डीत दाखल झाले. त्यातच येणार की नाही अशी चर्चा सुरू असतानाच नाराज भुजबळांनी खास एंट्री केली. भुजबळांच्या एंट्रीवेळी जोरदार घोषणाबाजीही झाली. अधिवेशनात काही वेळ उपस्थिती लावल्यानंतर छगन भुजबळांनी मुलगा आणि पुतण्यासह साईबाबांचं दर्शनही घेतलं. मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर नाराज असलेले छगन भुजबळ हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित मुंबईतील बैठकीला देखील अनुपस्थित राहिले. मात्र आजच्या पक्षाच्या अधिवेशनासाठी शिर्डीमध्ये दाखल झालेल्या भुजबळांनी साईंच्या चरणी माथा टेकवत श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग पत्करलाय का असा प्रश्न भुजबळांच्याच वक्तव्यातून उपस्थित होतोय. अक्षय मंकानीसह Manoj Gadekar, T V nine Marathi, Shirdi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.